सोने पिकते मातीत, धनधान्य येते वटीत, बळीराजा हा कष्ट करतो या सर्व वातावरणाचे सगळे भार सोसीत. खरंच हा बळीराजा खूप कष्ट करतो आणि खरंच या मातीतून सोनं पिकवतो. अशाच एका बळीराजाची बघा ही कथा. गहू हे धान्य आपल्याकडं अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण रेग्युलर आयुष्यात आपल्याला चपाती बनवणं हे भाग आहे. गव्हाचं पीक वय यायला चार पाच महिने तर सहज लागतात. त्यानंतर बघा ही मळणी मशीन आपण आणलेली आहे. आता ही मळणी मशीन माणसाचं सगळं काम करतं, म्हणजे जे काम आपल्याला तीन ते चार दिवस लागतात तेच काम हे फक्त पंधरा ते वीस मिनिटात करतं आहे. बघा पूर्ण शेत हे विदिन अ सेकंड पटापट पटापट सगळं क्लिअर करत आणलं आहे. आणि जे काही गहू झोपला असेल किंवा पडला असेल ते कट करून ह्याच्यामध्ये टाकत न्यायचा, म्हणजे ते पण क्लीन होऊन जातं. बघा ना ही मशीनची किती कमी किमिया मस्त आहे, कारण हे व्यवस्थित असं काटून घेतं आहे आणि त्यातली जे खराब पार्टिकल्स आहे ते बाहेर फेकून देतं आहे बॅक साईडून. आणि हे सगळं जो शेलका गहू आहे ते मात्र स्टोअर करत आहे, जे नंतर आपण तुम्ही पाहणारच आहात. हे बघा पाठून बघा, नको असलेलं हे पडतंय. हे डबल डबल फिरवलं जातंय because एखादाही गहू शिल्लक राहिला नको किंवा राहिला नको अशा कंडिशनमध्ये हे फिरवलं जातं. बघा आजच्या काळात माणसाची कामं ही मशीन करत आहे आणि तेही जलद गतीने आणि विदिन अ सेकंड, म्हणजे सांगता येत नाही की तीन दिवसाचं काम ते दहा मिनटात पंधरा मिनटात एका दिवसात कंप्लीट करत आहे. त्यासाठी डिझेल पेट्रोल लागतं हे भाग सत्य आहे, परंतु हे बघा किती सुपिरियरपणे काम केलं. एवढं छान ही टेक्नॉलॉजी डेव्हलप झाली जेणेकरून शेतकऱ्यांचं काम हलकं होईल, नासधूस होणार नाही, एक्स्ट्रा जे मटेरियल वाया जाणार नाही आणि कमी वेळात ही गोष्ट कंप्लीट होईल. म्हणजे इन केस पावसाचं जरी वातावरण आलं आणि हे आपल्याला समजलं हवामानाकडून तर आपण लगेच आदल्या दिवशी हे मशीन बोलून हे करू शकतो. आता हे बघा माझी लक्ष्मी माझ्या घरात आलेली आहे, अतिशय सुंदरपणे ही
साक्षात लक्ष्मीनं सुवर्ण मुद्रांचं आशीर्वाद द्यावा त्याप्रमाणे मला हे वाटतंय. बघा खूप छान वाटतंय, ही फर्स्ट टाईम मी फिलिंग घेते आहे, त्यामुळं अतिशय सुंदर वाटतंय. माझी लक्ष्मी माझ्या घरात आली आहे, माझ्या दारात आली आहे धनधान्य रूपाने. अशीच सर्वांना पावो ही ईश्वरचरणी नम्र विनंती करते. आणि हे बघा मोकळं झालेलं रान.